सत्ता बनणार आहे याची स्वप्न आपण पाहतोय आणि अजून बसायचं कुठं तेच आपल्याला सांगावं लागतंय. कवा महासत्ता व्हायचा देव जाणे, बसावं कुठं हे कळे ना, आणि कधी महासत्ता व्हायचो देव जाणे. विठ्ठल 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 विठ्ठल. या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय वर्णन करतायत, आपल्याला आपलं हित कळालं पाहिजे. त्या हिताचे प्रकार सांगितले. एक आहे प्रेयहित आणि दुसरा आहे श्रेयहित. जे आपल्या बुद्धीला पटतं, आपल्याला जे करावं अशी साहजिक आपली प्रवृत्ती ज्याच्याकडे आहे त्याला म्हणायचं आहे प्रेयहित. पण शास्त्रानं जे हित आपलं परमहित म्हणून सांगितलं त्याला श्रेयहित म्हटलं गेलेलं आहे. आणि असे हिताविषयी जे जागे असतात ते सामान्य नसतात. अशा भगवत भक्तांचे जे परंपरा आहे, ज्या कुळाची परंपरा आहे, अनायासे ते भगवत प्राप्तीला प्राप्त होतात. आणि म्हणून या अभंगाकडे मी प्रवृत्त झालो. आज आपण श्राद्ध करण्याकरता प्रवृत्त झालेलो आहोत. काय आपल्याकडं अनेक धर्म आहेत, अनेक धर्म जसे आहेत तसे अनेक पंथ आहेत, अनेक पंथ जसे आहेत तसे प्रत्येकाचे नियमही वेगवेगळे आहेत. आपल्याकडे श्राद्धाच्या संबंधानं जर वर्णन केलं तर आपल्याकडे एक धर्म आहे, तो आहे ख्रिश्चन धर्म. त्या ख्रिश्चन धर्मियांमध्ये वर्णन असं आहे, शेवट एखाद्या व्यक्तीचा झाला आणि त्याचा शेवटचा विधी केला की ख्रिश्चन धर्माचा नियम आहे, नियम संपले, आता पुढं कोणतं कर्तृत्व राहिलेलं नाही. म्हणजे एखादा व्यक्ती गेला आणि त्याचा विधी झाला की विषय संपला, असं ख्रिश्चन धर्मियांमध्ये आहे. तर आपल्याकडे दुसरा धर्म आहे, तो आहे इस्लाम धर्म. इस्लाम धर्मामध्ये सुद्धा असं आहे, 40 दिवसाचं सुतक त्यांच्याकडे आहे. 40 दिवसापर्यंत त्यांचे ते विधी आहेत आणि एकदा 40व्या दिवसाचा विधी झाला की मग मात्र पुढं काही राहिलं नाही, आता ते सगळं कर्तव्य संपलं, असं इस्लाम धर्मामध्ये आहे. पण आपली भारतीय संस्कृती, आपली हिंदू धर्म संस्कृती आपल्याला सांगते, ज्यांनी आपल्यावर उपकार केले त्यांच्या संबंधानं त्यांच्या उपकाराचं स्मरण म्हणून काही श्राद्ध कर्म करा. ते कसे करा, शास्त्रात वर्णन आलेलं आहे. एखादी व्यक्ती आपल्या घरातली गेली की मग काय होतं, शास्त्र बोलतंय, एखादी व्यक्ती गेली म्हणजे त्याचा जीवात्मा कुठेही गेलेला नसतो, तो त्याच आपल्या देहाच्या आजूबाजूनं सूक्ष्म रूपानं फिरत असतो.
कुठपर्यंत? जोपर्यंत तो देह चितेवर नेऊन ठेवला जात नाही तोपर्यंत. म्हणजे एखादा जीवात्मा गेला म्हणजे तो लगेच कुठं जात नाही, तो जीवात्मा आपलं जे शरीर आहे त्या शरीराच्या संबंधानं आजूबाजूला फिरत असतो आणि तो पाहत असतो खरं कोण रडतंय आणि खरंच कोण रडतंय हे सगळं तो पाहत असतो. म्हणजे त्या जीवात्म्याला त्यावेळेला ते ज्ञान असतं. ऐका, तो जीवात्मा त्या शरीराच्या अवतीभोवती फिरतो कुठपर्यंत? जोपर्यंत तो देह चितेवर ठेवला जात नाही आणि त्याला अग्निसंस्कार दिला जात नाही तोपर्यंत तो जीवात्मा तिथेच आजूबाजूला फिरत असतो. आणि एकदा त्या देहाला चिता दिली म्हणजे आता अग्निसंस्कार दिला की मग तो जीवात्मा काय करतो? ऐका, त्याच व्यक्तीचा कोणी पुढचा वंशज त्याच्या खांद्यावर माठ दिला जातो आणि जेव्हा तो माठ घेऊन प्रदक्षिणा, ते मडकं घेऊन प्रदक्षिणा घातल्या जातात तेव्हा कोणीतरी एक व्यक्ती <clears throat> एक दगड हातात उचलते आणि त्या माठाला छिद्र पाडते. आता ऐका, शास्त्र बोलतंय जोपर्यंत तो दगड माठाला छिद्र पाडत नाही तोपर्यंत तो दगड आहे. पण ज्या वेळेला त्यानं त्या माठाला छिद्र पाडलं तेव्हा आता तो दगड दगड राहत नाही, त्याला एक नामाभिधान प्राप्त होतं, आश्मा. त्याला आश्मा हे नामाभिधान प्राप्त होतं. आणि मग शास्त्र बोलतंय तो जीवात्मा त्या आश्म्याच्या आश्रयानं तिथून पुढे 9 दिवस राहतो. आणि म्हणून शास्त्रानं सांगितलेलं आहे मग पुढचे 9 दिवस त्या आश्म्याला स्नान घालायचंय, त्याची पूजा करायची आहे, त्याला नैवेद्य समर्पित करायचा आहे. पण आपण सगळं हे करत नाही आणि करावंच असं काय माझा आग्रह नाही, तुमचं जसं असेल तसं, पण शास्त्र काय बोलतंय हे मला सांगायचं आहे. म्हणजे मग म्हणजे दुसऱ्या त्या दिवशी त्या आश्म्यात तो जीवात्मा प्रवेश करतो, तो कुठपर्यंत? दशक्रिया होईपर्यंत. आणि दशक्रियेला त्या आश्म्याचं पूजन केलं की मग मात्र तो जीवात्मा आता त्या आश्म्याचा आश्रय सोडतो आणि त्या जीवात्म्याला एक अंगुष्ठ मात्र वायुदेह प्राप्त होतो. म्हणजे अंगठ्याच्या आकाराचा, अंगठ्याच्या उंचीचा असा वायुरूप देह त्याला प्राप्त होतो. आणि मग त्या जीवात्म्याचा ऊर्ध्व प्रवास चालू होतो. तो कुठपर्यंत? 1 वर्ष होईपर्यंत तो त्या जीवात्म्याचा ऊर्ध्व प्रवास चालू असतो. आणि 1 वर्ष झालं की मग मात्र त्या जीवात्म्याला पुढची गती प्राप्त होत असते. म्हणजे ऐका, ज्या वेळेला आपल्या घरातली व्यक्ती गेली तेव्हापासून दशक्रियेपर्यंत ज्या श्राद्धादी क्रिया केल्या, गरुड पुराण बोलतंय त्याला नवश्राद्ध म्हणा. दशक्रिया ते 1 वर्ष होईपर्यंत ज्या श्राद्धादी क्रिया आपण केल्या त्यालाच गरुड पुराण नवमिश्र श्राद्ध म्हणा.
असं म्हणताय. आणि एकदा का वर्ष श्राद्ध झालं की लोक म्हणतात आपण आपल्या जबाबदारीतून मुक्त म्हणा की झालो. आपण म्हणतो झालो पण होत नाही. बघा शास्त्र बोलतंय, गरुड पुराणामध्ये वर्णन आहे, एका जीवात्म्याच्या संबंधानं आपल्याला आपल्या पितरांच्या संबंधानं एका वर्षामध्ये 84 श्राद्ध करावे लागतात. मग आता मला सांगा, एका वर्षामध्ये म्हणजे 365 दिवसात 84 श्राद्ध कर्म करणं हे सोपं आहे का अवघड आहे? अवघडच आहे. इथं कीर्तन करायलाच 10:45 होतात पोचायला. कसं वर्षातून 84 श्राद्ध करा, शक्य नाही. बघा ते आपल्याला अवघड आहे. आणि मग शास्त्र बोलतंय, एखादी क्रिया जर तुम्हाला अनेक वेळा करणं शक्य नसेल तर मग काय करा, कमीत कमी ती 3 वेळेला करा. कोणतीही गोष्ट 3 वेळेला करणं याला अनेक वेळा केल्यासारखं आहे असं म्हणतात. अगदीच उदाहरणानं पटवून द्यायचं ठरलं तर एखाद्या माणसाचं आपलं भांडण लागलं की त्या भांडणात आपण त्याला म्हणत असतो, तीनदा सांगितलं या तुला. काय म्हणतो आपण? तीनदा सांगितलं या, परत सांगणार नाही. म्हणजे तीनदा सांगितलं म्हणतो म्हणजे अनेक वेळा बोललोय बाबा तुला, आता हद्द झाली. म्हणजे मला सांगायचं काय, तीनदा सांगणं म्हणजे 3 वेळेला कोणतीही क्रिया करणं म्हणजे ती असंख्य वेळा केल्यासारखी आहे. आणि म्हणून गरुड पुराणानं सांगितलेलं आहे, कमीत कमी 3 वेळेला त्यांचं स्मरण करा. केव्हा केव्हा भाद्रपद महिन्यात पितृ पंधरवडा येतो तेव्हा एकदा पितरांचं स्मरण करा. अक्षय तृतीया नावाचा दिवस आहे तेव्हा एकदा पितरांचं स्मरण करा. आणि ज्या तिथीला आपले माता किंवा पिता गेलेले आहेत ते त्यांची तिथी कायमस्वरूपी लक्षात ठेवा आणि त्या दिवशी त्यांचं स्मरण करा. असं 3 वेळेला स्मरण करणं यालाच गरुड पुराणाने पुराण श्राद्ध असं म्हटलं गेलेलं आहे. मग बरीच लोक म्हणतात, महाराज आम्हीही पुण्यतिथ्या घालतो पण कुठपर्यंत घालायच्या? काही लोक म्हणतात 3 तरी घाला, काही लोक म्हणतात 12 घाला. आमचे गुरुवर्य तात्या सांगत असतात, लोक म्हणतात बापाची पुण्यतिथी कुठपर्यंत घालायची? गुरुवर्य तात्या म्हणतात बापाची जमीन खातोय तोपर्यंत घालायची. आणि जर तुम्हाला बापाची जमीन खाणं शक्य हो म्हणजे पुण्यतिथी घालणं शक्य नसेल तर गुरुवर्य तात्या म्हणतात जमीन आमच्या नावे कर, आम्ही दरवर्षी घालतो. म्हणजे मला सांगायचं काय, 3 वेळेला पितरांचं स्मरण हे आपण केलंच पाहिजे, त्यालाच पुराण श्राद्ध असं म्हटलं गेलेलं आहे. आणि म्हणून आज जे श्राद्ध आपण करत आहोत ते श्राद्ध आहे नवमिश्र श्राद्ध. कारण आज आपण वर्ष श्राद्ध करण्याकरता प्रवृत्त झालो तर या वर्ष श्राद्धा करता आपण या गोष्टीचं चिंतन केलं पाहिजे. कोणत्या? नाथ महाराजांना विचारा. नाथ महाराज म्हणतायत श्राद्ध कर्म करणं, माझं तरी मत असं आहे, गेलेल्या व्यक्तीकरता हे श्राद्ध जितकं महत्वाचं आहे, ऐकून ठेवा, त्याहीपेक्षा जास्त महत्वाचं कीर्तनाला आलेल्यांकरता आहे. तुम्ही म्हणाल कसं काय? अहो ऐका, गेलेल्या व्यक्तीकरता तर ते श्राद्ध कर्म महत्वाचं आहेच, पण जिवंत असणाऱ्यांकरता सुद्धा महत्वाचं आहे. कशावरून त्याचं उत्तर देतो. श्राद्धाच्या कीर्तनाला आलं की माणसानं समजून घ्यायचं, कधीतरी आपलं बी, हा कधीतरी आपलंही श्राद्ध होणार आहे. एवढं माणसानं जरी कायम स्मरणात ठेवलं तरी सुद्धा माणूस चुकीचा वागू शकत नाही. का वागू शकत नाही? अहो उलट तर नाथ महाराजांनी साधकाला उपदेश केलाय तेव्हा त्या चिरंजीव पदामध्ये नाथ महाराज म्हणतायत, चिरंजीव पद पावयासी अधिकार कैसा साधकासी, किंचित बोलू निश्चयसी कळावयासी साधका. नाथ महाराज म्हणतायत साधकाला या मृत्यूलोकातून उद्धार करून घेण्याकरता काही नियम आहेत आणि ते नियम आम्ही सांगायला लागलो, पण जास्त नाही. नाथ महाराज म्हणतात किंचित बोलू. आता ते नाथ महाराजांचं किंचितच आहे, पण त्यानुसार जगणं लय अवघड आहे. किंचित बोलू निश्चयसी कळावयासी साधका. आणि त्याच्यात पहिल्यांदाच नाथ महाराज बोलले. नाथ महाराज बोलतायत नित्य मरण जाणे समीप. साधकानं कधीही आपलं मरण डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे. जर आपण मरण डोळ्यासमोर ठेवलं तर मग मात्र आपलं जीवन चुकीच्या मार्गाला जाऊच शकत नाही. बघा, माणसानं मरणाची आठवण ठेवली पाहिजे. कारण का? कारण या मृत्यूलोकाचा नियमच आहे, उपजेते नाशे नाशिले पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र तैसे परिभ्रमेगा. हो, या मृत्यूलोकात जो जो जन्माला आला त्या त्या प्रत्येकाच्या वाट्याला मरण हे निश्चित आहे. उपजलिया पिंडा मरण सांगाते. हो, या मृत्यूलोकाचा नियमच असा आहे, या मृत्यूलोकामध्ये कोणीही असू द्या त्याला मरण हे निश्चित आहे. महाराजांनी तर वर्णन केलेलं आहे, या मृत्यूलोकामध्ये देव जरी अवताराला आला तरी त्याच अवतार कार्यानं तो कायम राहू शकत नाही. तर सामान्य जीवाची गोष्ट करता
इथ नाही गुरु आले अवतार, इथ नाही गुरु आले अवतार,
येथे नाही गुरु आले
अवतार येथे नाही मोर आले अवतार.
रते पामर देव किती, रते पामर देव किती, नाही मोरो आले अवतार, येत नाही मोरो आले अवतार. रते पामर जीव
घेते, रते पामर जीव घेते,
येथे नाही मोरो
आले अवतार, येथे नाही मोरो आले
येत नाही मोरो आले अवतार, येत नाही मोरो आले अवतार, नाही मोरो आले अवतार, येत नाही मोरो आले अवतार. येरते पामर, येरते पामर, येरते पामर देव घेते, येरते पामर, येरते पामर, येरते पामर देव घेते, येरते पामर देव घेते, येत नाही मोरो आले अवतार, येत नाही मोरो आले अवतार, नाही मोरो आले अवतार, येत नाही मोरो आले अवतार.
वर्णन करतायत. अहो या मृत्यूलोकाचा नियमच आहे, इथे कोणी कायम राहण्याकरता येत नाही. बघा, प्रत्येकाच्या वाट्याला मरण हे निश्चित आहे. संतांनी तर सांगून दिलं, अहो देव जरी या मृत्यूलोकामध्ये अवताराला आला तरी त्याच अवतार कार्यानं देवाला कायम राहता येत नाही, तर सामान्य जीवाची गोष्ट तुम्ही करता कुठे? म्हणजे मरण हे निश्चित आपल्या वाट्याला आहे आणि ते मरण चुकवण्याचा जरी प्रयत्न केला तरी ते चुकत नाही. कसं? अहो पुराणामध्ये अनेक कथा आहेत. हो, एका बहादरानं तपश्चर्या केली, ब्रह्मदेवांना प्रसन्न करून घेतलं आणि ब्रह्मदेवांना म्हटला मला अमर करा. ब्रह्मदेव म्हटले, अरे बाबा मीच मरणार आहे तर मी तुला अमर करू कसा? आ ब्रह्मभुवना लोका पुनरावर्तीनो अर्जुन, अरे मी सुद्धा मरणारा आहे तर मी तुला अमर कसा करू? मग त्यानं विचार केला दुसरं काही मागायचं.
असं मागायचं की मरणच आलं नाही पाहिजे. मग त्यानं मागायला सुरुवात केली, ब्रह्मदेवा तुम्ही म्हणताना मरण येणार आहे तर मग एक करा, मरण येऊ द्या, पण कधी कधी नको. त्यानं मागायला सुरुवात केली, दिवसा नको, रात्री नको, घरात नको, बाहेर नको, जमिनीवर नको, आकाशात नको, सजीवाकडून नको, निर्जीवाकडून नको, पशुकडून नको, मनुष्याकडून नको. एवढंच नाही ब्रह्मदेवा, तुम्ही तयार केलेल्या सृष्टीतल्या कोणाही कडून नको. आणि सगळ्याला ब्रह्मदेव तथास्तु तथास्तु म्हणत राहिले. आता याला वाटलं सगळंच्या सगळं जगत ब्रह्मदेवानं ही सृष्टी निर्माण केलेली आहे आणि त्या सृष्टीतल्या कोणाही कडून नको, म्हणजे आता आपण मरणार अहो नाही, असाच भ्रम त्यालाही होता. पण खरं सांगा, सगळ्या नियमात बसवून देवानं त्याला मारला का ठेवला? अहो मारला ना. तो म्हटला होता मला रात्री नको, दिवसा नको, संध्याकाळी पकडला. तो म्हटला होता मला घरात नको, बाहेर नको, उंबऱ्यात धरला. तो म्हटला होता जमिनीवर नको, आकाशात नको, मांडीवर आडवा केला. तो म्हटला होता सजीवाकडून नको, निर्जीवाकडून नको, अहो नखानं विदारला. तो म्हटला होता पशुकडून नको, मनुष्याकडून नको, मिलित अवतार भगवान नृसिंहाचा धारण केला. आणि तो म्हटला होता ब्रह्मदेवा तुम्ही तयार केलेल्या सृष्टीतल्या कोणाही कडून नको. हा म्हटला बावळ्या, ब्रह्मदेवानं मला नाही, मीच ब्रह्मदेवाला तयार केलाय, मी कुठं त्याच्या सृष्टीतला आहे. म्हणजे मला सांगायचं काय, मरण नको म्हटलं तरी ते शक्य नाही, मरण येणारच आहे. आमचे गुरुवर्य डॉक्टर कृती आहे आणि म्हणून मरण नको म्हणणं हे विकृती आहे, अवमरण येणारच आहे. चुकवण्याचा प्रयत्न केला तरी चुकत नाही. कसं? एक कथा पुराणात आहे, कोणी एक ब्राह्मण होता. त्या ब्राह्मणाला बरेच वर्ष लग्नाला झाले, मूलबाळ नव्हतं. पण काय योगायोग, नशिबानं प्रारब्धानं त्याला मुलगाही झाला. पण काय बघा दुर्दैव, मुलगा जन्माला आला आणि बायको मरण पावली. आता ब्राह्मणानं त्या मुलाचा सांभाळ करणं चालू केलं. एकदा त्या मुलाला घरात झोपवलं होतं आणि हा गंगेवर पाण्याकरता गेला. पाणी आणावं, बाळ झोपलेलं आहे तोपर्यंत पाणी घेऊन यावं म्हणून हा ब्राह्मण गंगेवर गेला. पण झालं काय, जेव्हा तो गंगेवरून पाणी घेऊन आला तर त्यानं पाहिलं घरातून एक काळा कबिन्न नाग बाहेर पडला.
याला शंका आली, अरे एकटंच माझं लहान बाळ मी घरात टाकलेलं होतं, हा काळा कबिन्न नाग घरातून बाहेर येतोय, काहीतरी अनर्थ घडलेला दिसतो. धावत पळत घरात गेला आणि पाहतो तर काय, अहो त्याचं ते नवजात शिशु, ते जन्माला आलेलं ते बाळ, लहान बाळ काळ ठिक्कर पडून गेलं होतं. सर्पानं त्याला दंश केलेला होता. राग आला त्या ब्राह्मणाला, एवढ्या वर्षानं मला मुलगा झाला आणि त्या एकुलत्या एक मुलाला हा साप चावला. म्हणून त्यानं केलं काय, ब्राह्मणाने काठी उचलली आणि मारण्याकरता त्या सापाच्या मागे धावला. आता तो साप पुढे धावत होता, हा मागे धावत होता. तो धावता धावता साप शेतात गेला आणि हा मागे ब्राह्मण लागलेला होता. शेतात गेल्याबरोबर झालं काय, अहो त्या सापाचं रूपांतर मांजरात झालं. त्या सापाचंच मांजर तयार झालं आणि मग त्या मांजरानं एका उंदराला खाल्लं. ते दृश्य पाहिल्याबरोबर आता मग मात्र हा ब्राह्मण घाबरला आणि ब्राह्मणानं विचार केला, अरे हे काय वेगळंच दिसतंय, सापाचं मांजर झालं म्हणजे काय, हे काहीतरी वेगळंच दिसतं. म्हणून तो ब्राह्मण घाबरला. पण मुलाला मारल्याचा राग डोक्यात होता. आता त्या मांजराला मारण्याकरता मागे धावत होता. ते मांजर त्या शेतातून धावलं आणि गेलं कुठं, ते वनात गेलं, जंगलामध्ये. ते मांजर जंगलाच्या दिशेनं पळालं आणि हा ब्राह्मण मागे धावत होता. ते जंगलात गेल्याबरोबर त्या मांजराचा वाघ झाला आणि तेवढ्यात त्या जंगलातला एक बैल त्या वाघानं फाडला आणि वाघानं असं माघारी पाहिलं, कोण दिसलं? हो तो ब्राह्मण दिसला. पण पुढे ऐका, त्या वाघाचं रूपांतर एका काळ्या कबिन्न पुरुषामध्ये झालं. आणि मग त्या पुरुषानं त्या ब्राह्मणाकडं पाहिलं आणि म्हटला, जय हरी. ब्राह्मण आता घाबरला, हातातली काठी तर गळूनच पडली. ब्राह्मण घाबरला आणि ब्राह्मणाला बोलावं काय हे कळेना. पण तेवढ्यामध्ये तोच बोलायला लागला, अहो म्हणे तुमचं नशीब चांगलंय, एकतर माझं दर्शन कोणाला होत नाही आणि जर माझं दर्शन झालं तर तो राहत नाही, कारण मी कोण आहे, मी काळ आहे म्हणे. मी काळ हे ऐकल्याबरोबर तर आता ब्राह्मणाला काय करावं तेच कळेना. उलट पिवळा पितांबर कैसा, हा नाही आता ते लय वर्णन करत नाही. मला सांगा, ब्राह्मण घाबरला पण ब्राह्मण हुशार होता. ब्राह्मणानं केलं काय, ब्राह्मणानं हात जोडले आणि ब्राह्मण म्हटला, अहो पण मला कळालं नाही, तुम्ही काळ आहात पण तुम्ही तर साप बनून माझ्या पोराला मारलं का असं? मग त्या काळानं सांगितलं म्हणे, भूदेवा तुमच्या मुलाचं मरण सर्पदंशानं होतं म्हणून मी साप झालो. त्या शेतातल्या उंदराचं मरण मांजराकडून होतं म्हणून सापाचं मांजर झालं, आणि या बैलाचं मरण वाघाकडून होतं म्हणून त्या मांजराचा मी वाघ झालो. हे ऐकल्यावर ब्राह्मण म्हटला, मग एक करा, तुमचं दर्शन कोणाला होत नाही पण मला झालंय, मग एक करा, मला मारण्याकरता तुम्ही कोणत्या रूपात येणार तेवढं सांगा.
आणि मग त्या काळानं सांगितलं, भूदेवा काळजी करू नका, खरं सांगून देतो, तुम्हाला मारण्याकरता मी मगरीच्या रूपात येणार आहे. आणि मग मगरीच्या रूपात येणार हे कळाल्याबरोबर ब्राह्मणानं धोतर हातात धरलं आणि चिंग चिंग चिंगाट घरात गेला. आणि घरात घेऊन घरातली पोथी उचलली आणि त्यानं केलं काय, सरळ राजस्थान गाठलं बघा. हा यांना कळालं बघा, बाबांच्या लक्षात आलं, सरळ ब्राह्मण राजस्थानला गेला का, पाणीच नाही तर म्हणे मगरीचा संबंधच यायला नको. राजस्थानला तो ब्राह्मण गेला. पण जुन्या काळामध्ये ब्राह्मण एखाद्या राजाच्या आश्रयानं राहायचे, तसा हाही ब्राह्मण तिकडे राजस्थानात गेला, पण एका राजाच्या आश्रयानं राहिला. आता तो राजाचा राजपुरोहित बनला. हुशार होता, राजाचा विश्वास त्याच्यावर होता. आणि कालांतरानं योगायोग असा राजाच्या मुलाचं लग्न ठरलं. मग राजाच्या मुलाचं लग्न ठरल्यावर राजानं त्या भूदेवाला, ब्राह्मणाला बोलावून घेतलं आणि सांगितलं, भूदेवा माझ्या मुलाचं लग्न जमलेलं आहे आणि लग्नाचं सगळं पौरोहित्य तुम्हालाच करायचंय. ब्राह्मण म्हटला, मी राजपुरोहित आहे, माझं ते कर्तव्यच आहे, काही अडचण नाही, मी करेल. मी करेल म्हटल्यावर राजानं सांगितलं, वा वा म्हणे, माझी इच्छा होती माझ्या मुलाच्या सगळ्या लग्नाचा सगळा सोहळा हा तुम्हीच त्याचं सगळं करावं, हे माझी इच्छा होती, तुम्ही होकार दिला, बरं झालं. पण आता ब्राह्मणानं विचारलं म्हणे, तारीख काढली का? हा म्हणे काढली. अहो पण लग्न कुठे आहे? लग्न कुठे आहे असं विचारल्यावर राजानं सांगितलं उजनीव. अहो ध्यानात आलं का नाही तुमच्या? उजनीवर लग्न म्हटल्यावर ब्राह्मण म्हटला, मग आपण नाही येत बाबा, मी येणार नाही. काय येणार नाही? मग घडलेली घटना सगळी राजाला त्यानं सांगितली. राजा म्हटला, काय भूदेवा शंका घेता, माझ्या सैन्यावर तुमचा विश्वास नाही का? तुम्हाला सुरक्षा देतो, कसले Z+ सुरक्षा देतो, पण तुम्ही लग्नाला आलंच पाहिजे. नाईलाज झाला बघा, राजानं सुरक्षा दिली आणि त्या सुरक्षा यंत्रणेमध्ये आता हा ब्राह्मण लग्नाकरता त्या सगळ्या राजाच्या लवाजम्यासोबत आला. पण येता येता निरानरसिंगपूर सारखं तीर्थक्षेत्र लागलं. आता त्या तीर्थक्षेत्रावर त्यांचा मुक्काम पडला. आता राजानं विचारलं, एवढं मोठं तीर्थ आहे, अहो आपल्याकडचा तो त्रिवेणी संगम आहे, मग त्या तीर्थाचं स्नान झालं पाहिजे आणि तिथे काहीतरी दान पुण्य घडलं पाहिजे. ब्राह्मणानं राजाला सांगितलं, राजा संगमावर स्नान कर आणि मुलाच्या कल्याणाकरता काहीतरी दान धर्म इथं कर. असं म्हटल्यावर राजा म्हटला, मान्य आहे भूदेवा, मी करायला तयार आहे, पण दान देणं द्यायचंय मला, पण ते कोणालाही नाही, माझा विश्वास तुमच्यावर आहे, मला दान द्यायचंय तर मला ते दान तुम्हालाच द्यायचंय. का बरं? त्याचं वर्णन असं आहे महाराज, शास्त्र बोलतंय, दान देताना सत्पात्री दान द्या.
अन्नदान करताना कोणालाही करा, पण द्रव्यदान देत असताना तो समोरचा काय लेवलचा आहे ते बघून द्रव्य द्या, असं शास्त्र बोलतंय. जर चुकून आपण वाईटाला द्रव्यदान केलं तर त्याचा वाईट परिणाम आपल्यावर होतो. महाभारतातला पुरावा आहे. धर्मराजानं एका माणसाला दान दिलं. आता तो होता मासे पकडणारा, त्यानं त्याच पैशाचं माशाचं जाळं घेतलं, मासे त्या जाळ्यानं पकडले, परिणाम अंगुष्ट त्या कर्मासाठी गेला. सोपं नाही महाराज. त्या ब्राह्मणाला त्यानं राजानं सांगितलं, मला दान द्यायचंय पण कोणालाही नाही, मला तुम्हालाच दान द्यायचंय, पण ते दान स्वीकारण्याकरता गंगेवर जावं लागतंय ना. ब्राह्मण म्हटला, राजा मी नदीकडे येणार नाही बाबा, दान दुसऱ्या कोणालाही दे. राजा म्हटला, काय ओ भूदेवा, मी एवढा खुश आहे की माझ्या मुलाचं लग्न जमलेलं आहे आणि त्या आनंदामध्ये मला दान द्यायचंय, आणि थोडं थोडकं नाही, हत्तीच्या वजना इतकं सोनं दान द्यायचंय. आणि हे ऐकल्यावर मग ब्राह्मणानं अहो डोकं खाजवलं, सोडावं तरी अडचण आहे आणि न सोडावं तरी अडचण आहे. अरे हत्तीच्या वजना इतकं सोनं दान मिळतंय, सोडायचं कसं? राजाला ब्राह्मण म्हटला, आलो असतो बरं का, पण ते मगर. राजा म्हटला, काय घाबरताय भूदेवा, अहो सैनिक माझं कसलंय, आज आणखीन सुरक्षा वाढवू, Z++ करू म्हणे, अजून सुरक्षा देऊ, पण तुम्हीच या. आणि मग ब्राह्मणाला सुरक्षा देऊन गंगेवर म्हणजे त्या संगमावर नेलं. राजानं स्नान केलं आणि आता संकल्प करण्याकरता हत्तीच्या वजना इतकं सोनं दान देण्याकरता त्यानं हातावर जल घेतलं. आणि एवढ्यामध्ये तो ब्राह्मण हे संकल्प मंत्र म्हणायला जाणार, एवढ्याच सैनिकातल्या एका सैनिकानं ब्राह्मणाचा हात पकडला आणि म्हटला, जय हरी. सैनिकानं ब्राह्मणाचा हात पकडला आणि म्हटला, जय हरी. ओळखलं का? आता ओळखलं का म्हणल्यावर तो ब्राह्मण लागला पाहिला, तुम्हाला ओळखण्याचा संबंध काय? आणि मग त्यानं आठवण करून दिली. आणि मग त्या ब्राह्मणाच्या लक्षात आलं, नागोबा, मांजर, वाघोबा हे लक्षात आलं. आणि मग त्याच्या लक्षात आलं आपलं मरण आलेलं आहे. पण ब्राह्मण हुशार होता. ब्राह्मण हसला आणि ब्राह्मण म्हटला, अहो खरं सांगा म्हणे, तुम्ही मला सांगितलं होतं की मी तुम्हाला मारण्याकरता मगरीच्या रूपात येणार आहे, पण तुम्हाला मला मारण्याकरता नियम बदलावा लागला की नाही? तुम्ही मगरीच्या नाही सैनिकाच्या रूपात आलात. असं ऐकल्याबरोबर तो यमधर्म तो काळ हसला आणि काळ म्हणायला लागला, भूदेवा, ज्याला नाग होता येतं नागाचं मांजर होता येतं, मांजराचा वाघ होता येतं. अहो त्याला सैनिकाचा मगर होता येत नाही वय. अहो मगर झाला आणि ब्राह्मण मेला माझ्याकडे बघता काय? म्हणजे मला सांगायचं काय, प्रत्येकाचं मरण हे निश्चित आहे. मरण येणार नाही असं नाही, मरण तर प्रत्येकाच्या वाट्याला आहे. पण संत महात्मे बोलतायत मरण सुधारता आलं पाहिजे. मरण असणं ही प्रकृती आहे, मरण नको म्हणणं ते विकृती आहे, आणि मरण सुधारणं, आपला शेवट गोड करून घेणं ही आपली संस्कृती आहे. आणि मला वाटतं या परिवाराचं भाग्य आहे, या परिवारामध्ये हरिभक्त जन्माला आले, त्याचा परिणाम या कुळाचा उद्धार अनायासे झालेला आहे. आता त्यांच्या संबंधानं आपल्याला काय बोलायचंय, आणि म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतायत, ज्या मुलांना आपल्या हिताचा विचार आहे, जो आपल्या हिताविषयी जागा आहे, अशी मुलं ज्या घरामध्ये जन्माला येतात, अहो ते सगळंच्या सगळं धन्यतेला प्राप्त होतं. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतायत, ज्या कुळामध्ये सात्विक मुलगा जन्माला आला, अहो त्याच्या माता पित्यांना धन्यता आहे. हेच महाराज अभंगाच्या
आपुलिया हिता.